तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
पाण्यासाठी राजापूर बंधाऱ्यावर पोलीस बंदोबस्त. महापूर अनुभवणाऱ्या कृष्णा काठावरील कर्नाटक हद्दीतील अनेक गावांना सध्या पाणी टंचाई भासत आहे. सध्याची पाणी टंचाई लक्षात घेता राजापूर बंधाऱ्यातून बर्गे काढून अवैध रीतीने पाणी कर्नाटकात सोडणाऱ्यांना आळा बसवावा, यासाठी राजापूर बंधाऱ्यावर चोवीस तास पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. आठ दिवसापूर्वी अज्ञातांकडून राजापूर बंधाऱ्यावरील बर्गे काढण्यात आले होते. त्यामुळे कर्नाटक राज्याकडे पाण्याचा विसर्ग सुरू झाला होता. कोल्हापुरात कृष्णा नदीची पाणी पातळी खालावल्याने पाण्याच्या सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शनिवारी सकाळी आठ वाजता राजापूर बंधाऱ्यावर दोन पोलीस व दोन पाटबंधारे विभागाचे कर्मचारी असे चार जणांचे पथक नियुक्त करण्यात आले आहे. पुन्हा अज्ञातांकडून बर्गे काढण्याची शक्यता असल्याने चोवीस तास बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सांगली पाटबंधारे शाखा नृसिंहवाडी कार्यालयाचे शाखा अभियंता रोहित दानोळी यांनी राजापूर बंधाऱ्यावर बंदोबस्त लावण्याची विनंती पोलीस प्रशासनाला केली होती. त्यानुसार दोन पोलीस आणि पाटबंधारे विभागातील दोन कर्मचारी असे पथक पाण्याच्या सुरक्षेसाठी नियुक्ती करण्यात आली आहेत. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
आता अ, कालच चाळीस बर्गे काढून कर्नाटकात पाणी अ, ते पाण्यातच बर्गे टाकून पाणी जोरात व त्यांनी अ, प- पाणी यावं म्हणून ते प्रयत्न केलेले आहेत रात्री. त्यासाठी या पाटबंधारेवाल्याच्या लक्षात आल्यानंतर ते सागर गस्ते म्हणून एक चौकीदार आहे, त्यांनी सांगितल्यानंतर अ, पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. त्या पाटबंधाऱ्यांनी लक्षात घ्यावं आणि पाणी सोडायचं की नाही विचार कर्नाटकानं करून त्यांनी आपापल्या सरकारवर चर्चा करून पाणी सोडावं असं मी विनंती करतो.